नमस्कार, S M star Marathi news आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कार्यक्रम या ठिकाणी ठेवतोय. आमदार गोपीचंद साहेब पडळकर वाले आटपाडी, आटपाडी जन्मभूमी आणि असली तरी सुद्धा जत ही विकासभूमी, जतला विरोध केला. दोन मिनिटं, दोन मिनिटं आहे. आणि या दृष्टिकोनातून बहुजनांच्या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे आमदार गोपीचंद शेठ पडळकर, त्यांचे संयोग किंग मेकर गोपीचंद शेठ, बरोबर ना? तुमचे king maker doctor Ravindra Aaralhi, भाजपचा निष्ठावंत नेता, लिंगायत समाजाचा उमेदवार असताना सुद्धा आमदार gopichand padhkar साहेब यांच्या पाठीशी ताकदीने उभं राहिलं आणि म्हणून त्यांचाही सत्कार या ठिकाणी.
व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वांचे लाग लाडके आणि बहुजनांचे कैवारी gopichand padhkar साहेब आणि इथं कवठे महांकाळमध्ये संपूर्ण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्वसामान्य बहुजनांचे सर्व लोक आणि आमच्या लोणारी समाजातील रमेश खोत आणि शशिकांत बजवळकर सर या सर्वांनी मला इथं बोलवलं. सर्वात प्रथम मी सर्वांचा आभारी आहे.
समाजरत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे, तरी त्यांचा सत्कार करावा ही त्यांना विनंती आहे.
आमदार gopichand padhkar यांचा सत्कार या ठिकाणी करतो जातोय. सर्व जनतेच्या वतीनं आणि लिंगायत समाजाच्या महात्मा बसवेश्वरांचा अभ्यास करण्यासाठी आपण महाराष्ट्र शासनाला मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. बसवेश्वरांचे आमदार gopichand padhkar साहेब.
हिंदवी कवठे महांकाळला कार्यक्रम आज उद्या आज उद्या करत जरा उशीर झाला. त्यांचा सारखा दबाव होता माझ्यावरती की तुम्ही वेळ द्या. मग एकदा दोनदा हा कार्यक्रम पुढे गेला, पण आज सात तारखेला हा कार्यक्रम घ्यायचं निश्चित झालं. मला काय अपेक्षित नव्हतं की इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहाल, कारण आता राहुलनं जे भाषण केलं ते भाषण जरा वेगळ्या पद्धतीचं होतं. कवठे महांकाळसाठी जरा ते मला वाटतंय नवीन पेरणी आहे. संजय रावनी लिडरशिप केली पाहिजे याची. हा, त्यांनी जी मांडणी केलेली आहे ती मांडणी खरं तर वेगळ्या धाटणीची मांडणी होती आणि आपल्या सर्वांच्यासाठी ती महत्त्वाची होती. आता त्यातून तुम्ही किती बोध घेताय मला माहीत नाही, पण जर बोध तुम्ही घेतला तर निश्चितपणे कवठे महांकाळमध्ये क्रांती होऊ शकते. इतकी क्रांती करण्याची क्षमता इथल्या लोकांच्या मध्ये आहे, इथल्या भूमीमध्ये आहे आणि त्यामुळं तुम्ही क्रांती कराल अशी मला अपेक्षा आहे. आज कवठे महांकाळमध्ये माझा सन्मान होतोय, बऱ्याच जणांच्या नजरा या कार्यक्रमाकडे नक्कीच लागल्या असतील, कारण कसं काय ह्याचा काय मतदारसंघ नाही, हा इथं कसं काय कार्यक्रम पोरं घ्यायला लागलेत, अशा लोकांच्या राजकारण म्हटलं तर त्या सगळ्या बाबी होतात. परंतु सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यातला कवठे महांकाळ एक महत्त्वाचा तालुका आहे आणि या तालुक्यावरती सातत्यानं अन्याय झालाय. म्हणजे जिल्ह्यातले जे अनेक तालुके आहेत त्यात कवठे महांकाळ पण आहे. काही वेळ संधी कवठे महांकाळ तालुक्याला मिळाली होती, पण त्यातून जे परिवर्तन होणं अपेक्षित होतं ते परिवर्तन आपल्याला होताना दिसत नाही. ही आजची परिस्थिती आहे. आपण काय नुसतं टीकात्मक बोलतोय अशातला भाग नाही, परंतु कवठे महांकाळ, जत, खानापूर, आटपाडी हे सांगली जिल्ह्यातले जे चार तालुके आहेत या तालुक्यांच्या वरती सातत्यानं अन्याय झाला आणि त्यामध्ये काही बदल व्हायचा असेल तर लोकांच्या मधून उठाव होण्याची आवश्यकता आहे आणि तो उठाव तुम्ही आम्ही करण्याची गरज आहे असं मला वाटतंय. आता कवठे महांकाळमध्ये बरेच विषय आहेत. आता त्यांनी विषय मांडला की बाबांनो जो उपजिल्हा रुग्णालय आहे ते शंभर बेडचं झालं पाहिजे. आणि खरी गोष्ट आहे की गरीब लोक जास्तीत जास्त हे सरकारी दवाखान्यामध्ये जातात आणि तिथं चांगल्या सुविधा असणं हे गरजेचं आहे. आणि त्यामुळे आमचं जतला पण उपजिल्हा रुग्णालय तयार आहे, परंतु तिथं स्टाफ नसल्यामुळे अजून ते चालूच झालं नाही. आणि डॉक्टर साहेब आळणी साहेब कुठं आहेत?
काल त्याला पर्याय आम्ही काढलाय. जिल्ह्याचे कलेक्टर साहेब माननीय राजा दयानिधी साहेब यांनी आणि आम्ही असा एक पर्याय काढलाय की ते काही संस्था हे हॉस्पिटल सरकारी चालवायला घेतात आणि त्यांना जिल्हा नियोजनमधून आपण फंड द्यायचा असतो. तर आपल्या जिल्हा नियोजनची तयारी अशी झाली की होय, आम्ही जर एखाद्या चांगल्या संस्थेनं हा दवाखाना चालवायला घेतला तर त्याचा सगळा खर्च आमची जिल्हा नियोजन देईल. आणि मी परवा आरोग्यमंत्री महोदयांना भेटलो आणि त्यांना मी असा असा प्रस्ताव मांडला. ते म्हणले अरे हा प्रस्ताव नवीन आहे आमच्यासाठी. तर म्हटलं हे करता येतंय, तुम्ही तसा विचार करावा. कलेक्टर साहेबांचा आणि आरोग्यमंत्री महोदयांचं मी बोलणं करून दिलं आणि मग त्यांना तो प्रस्ताव मान्य झाला, पटला. त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रस्ताव पाठवून द्या, आम्ही याला मान्यता देतो. जर पुढच्या आठ पंधरा दिवसात ती मान्यता मिळाली तर आपला दवाखाना जतचा म्हणजे आता तो चालू होईल. आणि मी आता सोमवारी जाऊन परत माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटतो की कवठे महांकाळसाठी आमच्या लोकांची मागणी आहे की तो शंभर बेडचा दवाखाना झाला पाहिजे आणि त्याला लागणारा सगळा स्टाफ तात्काळ दिला पाहिजे. मी इथला आमदार नाही, डिस्टर्ब करणं माझं काम नाही, परंतु लोकांची जर भावना असेल की गोपीचंद हा विषय मांडला पाहिजे तर ते माझं कर्तव्य आहे, ते माझं काम आहे. आणि मी तुम्हाला सोमवार मंगळवारपर्यंत माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून तसं पत्र देईन, माननीय आरोग्यमंत्री महोदयांना भेटेन आणि तशा पद्धतीची कारवाई करण्याची मी विनंती त्यांना करेन. त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. हा, तुम्ही आहे म्हणून तर मी आहे, नाहीतर माझं खूप अवघड आहे. लोक म्हणतात गोपीचंदची जिरली पाहिजे, पण अशी माणसं जिरू देत नाहीत. त्यामुळं जे म्हणतात गोपीचंदची जिरवा, त्यांची अनेक वेळा जिरलेली तुम्ही बघितली आणि पुढे कायम जिरेल. उपजिल्हा रुग्णालय सोडून पुढे गेल्यानंतर रांजणी लागते आणि तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी फार्म तिथं आहे. इतकी मोठी जमीन आहे पण तिथं काहीच नाही, म्हणजे शेड आहे आणि ते जनावर सुद्धा वाटपाला ते बाहेर आणतात, व्यापाऱ्याला दिलेलं असतंय. ते जाऊन खटकाकडनं जनावर घेतो आणि आमच्या लोकांच्या गळ्यात घालतो. मी मंत्री महोदयांना म्हटलं मागच्या, हे बंद झालं पाहिजे. जे महामेष यशवंतराव होळकर महामेष योजनेमधून ज्या लोकांना मेंढ्या वाटप केल्या जातात त्याचे पैसे तुम्ही खात्यावरती द्या. हे नुसतं इथं काही नाही आहे. पण कसं बंद पडलं, का बंद पडलं, ही कुणाला जमीन पाहिजे का? कारण पुण्यातली गोखले नगर जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी महामंडळाचं कार्यालय आहे, तिथली जमीन एका मागच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यानं विकली तो वेगळा विषय आहे. ही कुणाला विकायची आहे का? हे कशासाठी बंद पडलंय? तर हे बंद पडू दिलं जाणार नाही. माननीय पंकजाताई आता या खात्याच्या मंत्री आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत. तर यांच्याकडे आम्ही प्रस्ताव मांडला. मागच्या सरकारमध्ये आम्ही सहासष्ट कोटी रुपये हे जे राज्यातले मेंढी फार्म आहेत त्यांच्यासाठी दिलेले आहेत. आणि मी सरकारकडे काही मागण्या केलेल्या आहेत की जे ब्रीड, आता राहुल बोलला की नवीन ब्रीड आला पाहिजे, ह्याच्यासाठी कुणी काम केलं नाही. आमचे जे मेंढपाळ आहेत ते रात्रंदिवस जुन्या मेंढ्या घेऊन फिरतात. आता माडग्याळ नावाची जी जात मेंढ्याची आलेली आहे त्याच्यामुळे जरा मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसतोय. अन्यथा आमचे जे जुने मेंढपाळ आहेत ते त्यांच्या जुन्या मेंढ्यांचं ब्रीड घेऊन ते पाच हजार, सात हजार, दहा हजारापर्यंत मेंढ्या कोकरी विकली जातात, त्यामुळे लोकांना फायदा होत नाही. आणि म्हणून मी स्वतः या सगळ्या विषयामध्ये लक्ष घातलेलं आहे. आणि आता चांगले ब्रीड बकरे असतील किंवा बोकड असतील हे लोकांना कसे पुरवता येतील अशा पद्धतीचा सरकारच्या माध्यमातून आपला प्रयत्न सुरू आहे. मेंढपाळ जे रानामध्ये आपण म्हणतो कोकणात जातात आणि कोकणातली लोक पाऊस पडल्यानंतर आपल्या इकडे येतात, तर त्यांच्याकडे घोडी आहे आणि ते घोड्यावरती सगळं साहित्य ते लागतात आणि रोज पस्तीस किलोमीटर एक मेंढपाळ चालतो. किती? एक मेंढपाळ सकाळी मेंढ्या सोडल्यानंतर संध्याकाळी मेंढ्या वाड्यात घालेपर्यंत तो पस्तीस किलोमीटर चालतो. आणि त्या घोड्यावरती सगळं साहित्य, त्याचं सगळं खाटलं असते, त्याच्यावरती सगळं पाल उभा करायचं, सगळी ताडपदरी असते, कोकरी असतात, कुत्री असतात, कोंबडी असतात. किती दिवस चालणार? तुम्ही आम्हाला पन्नास एच पीचा ट्रॅक्टर हा तुम्ही आम्हाला द्या, त्याचं पंच्याहत्तर टक्के सबसिडी सरकारनं द्यावी, पंधरा टक्के बँकेचं कर्ज असेल आणि दहा टक्के आमचा लाभार्थी भरेल. तर तत्वता लोकांना कवठे महांकाळमधून आश्वस्त करतो की होय, मी तुमची बाजू सरकारकडे लावून धरतोय आणि सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी वेगळं बजेट सरकारनं द्यावं अशी मी मागणी माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्याकडे केलेली आहे. आणि देवाभाऊ मुख्यमंत्री असल्यामुळे हे प्रश्न सुटू शकतात. प्रस्थापित महाराष्ट्रातला पुढारी महाराष्ट्रातला मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचे प्रश्न सुटू शकत नाही, कारण तो मुख्यमंत्री झाला असतो पै पाहुण्यांना स्थिर स्थावर करण्यासाठी. कुठल्या पाहुण्याला कारखाना द्यायचा, कुठला कारखाना बंद पाडायचा, कारण तुम्हाला माहित आहे ह्यांना कुठलं काम जमत नाही. आता समजा उदाहरणार्थ जयंतराव पाटील, जयंतराव पाटील कुठलं स्वतः काम करू शकतात का? नाही करू शकतात, कारण ते कायम सत्तेमध्ये होतं आणि सत्तेत असल्यानंतर काम करायची गरज राहत नाही. आता दुर्दैवानं त्यांच्या चौदा ते एकोणीस देवाभाऊ मुख्यमंत्री होते, मध्ये जरा गद्दारी करून एकोणीस ते साडेबावीस का कितीपर्यंत होते? साडेबावीस पर्यंत ते का साडे एकवीस पर्यंत, ते आकडा मला माहित नाही, साडेबावीस पर्यंत ते घुसले अडीच वर्ष. परत ते आता बेरोजगार झालेले आहेत. जयंतराव सारखे असे महाराष्ट्रात, हे जयंतराव एक नाव आहे, अशी अनेक नावं आहेत की ती आता बेरोजगार आहेत. ते लगेच इकडे घुसायला लागले, तो भाग वेगळा, त्यांना ते जुळत नाही बेरोजगार राहणं. आपण राहू शकतो पण त्यांना ते जमत नाही. आता जयंतरावचा उद्योग काय आहे? सहकारी संस्था बंद पाडणे, सहकारी संस्था बंद पाडणे, कारखाने असतील, सुतगिरणे असतील, बंद पाडायच्या आणि नंतर त्या विकत घ्यायच्या, घशात घालून घ्यायच्या. आता जयंतरावचा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे आणि त्याचाच भाग महाकाली साखर कारखाना आहे. हे एक झालं उदाहरण. त्याचा दुसरा भाग आहे मानगंगा सहकारी साखर कारखाना, सोनार सिद्धनगर आटपाडी. जतचा कारखाना ढापला, ते राजाराम पाटलांचं तिसरं का चौथं युनिट आहे. पैलवान संभाजी पवार अप्पा यांचा कारखाना घशात घातला. आता बघा, आपण पाप पुण्य मानणारी लोक आहोत आणि त्यामुळं जयंतरावला सगळ्यात पाप कोणाचं लागेल तर पैलवान संभाजी अप्पा पवार यांचा कारखाना जो ढापला याचं पाप जयंतरावला सगळ्यात जास्त लागेल. कारण संभाजी पवार अप्पा मला विधानसभेचे आमदार असताना मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये एक तास ही स्टोरी सांगत होती. मी तर एकदम छोटा कार्यकर्ता होतो, पण त्यांनी मला एक तास हा विषय सांगितला आणि त्यामध्ये त्यांचं एक वाक्य होतं की राजाराम पाटलाचा फोटो माझ्या देवाऱ्यात आहे, जयंतराव एक तर पुण्यतिथीला नसेल तर जयंतीला राजाराम पाटलाच्या पुतळ्याला हार घालत असेल, मी रोज आरती करतो, मी रोज अगरबत्ती लावतो आणि त्या फोटोचं पूजन करतो, त्याचं बक्षीस मला जयंतरावने असं दिलेलं आहे. हे कुणाचं वाक्य आहे? पैलवान संभाजी पवार अप्पांचं वाक्य आहे की त्याने माझा कारखाना ढापला. आता त्यांना महाकाली कारखाना ढापायचा आहे. बघा प्लॅनिंग, पाच वर्ष कारखाना बंद आहे. मागं पुढे आकडा असू शकतो, मी काय एवढा कारखान्याचा अभ्यास केलेला आहे. दोनशे ऐंशी एकर जमीन आहे, दर पस्तीस लाख रुपये पुढच्या प्लॉटचा आहे, मागं पंधरा वीस लाख तर असेल. कारखान्याला जमीन जास्तीत जास्त पन्नास एकर, म्हणजे हायेस्ट पन्नास एकर म्हणजे सगळं त्यांचं त्यामध्ये बसतंय, पन्नास एकर राहिली दोनशे तीस एकर. आता कर्ज किती असेल? एकशे चाळीस कोटी. ओटीस तुम्ही किती बंद केलं या जिल्ह्यामध्ये? अनेक पुढाऱ्यांची ओटीस कर्ज केली, शंभर कोटीचं वीस तीस चाळीस पन्नास कोटी भरून घ्यायचं, बाकीचं माफ. आज तुम्ही विचार करा, जर सरासरी वीस लाख रुपये गुंठ्यानं जमीन धरली, चाळीस गुंठ्यामधले तीस गुंठे जमीन विकायला मिळते, तर तुम्ही हिशोब लावून बसा घरी कॅल्क्युलेटरवरती घेऊन, दोनशे ऐंशी पैकी पन्नास एकर जमीन कारखान्याला ठेवली आणि राहिलेली दोनशे तीस एकर गुणुले तीस, तेवढे गुंठे म्हणजे वीस त्रिक साठ सहा हजार आणि साई त्रिक अठरा, किती गुंठे झाले बघा, हिशोब करा, कॅल्क्युलेटर मध्ये बसणार नाही. हे आपल्या जिल्ह्याचे नेते. कारखाना कुणाचा? सभासदांचा. अठरा हजार सभासद तुमचे, त्यातले अठराशे कर्नाटकामधले. मंगळसूत्र कुणी घाण ठेवली, कुणी सात बारा उतार्यावरती कर्ज काढलं, सोसायटीचं कर्ज काढलं आणि त्यांनी या कारखाना उभा केलाय. अरे तुम्ही जिल्ह्याचे नेते आहात, तुमचं व्हिजन काय पाहिजे की बाबा हा कारखाना सभासदांचा कसा राहिला पाहिजे. ते व्हिजन तुमचं आहे का? ते व्हिजन तुमचं नाही आहे. तुमचं व्हिजन आहे फक्त सभासदांचे कारखाने ही आपली स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करणं. आता मला वाटतंय कारखान्याची निवडणूक लागली आहे, मला सगळ्या सभासदांना सांगायचं आहे की तुम्ही सगळे ताकदीनं पॅनेल उभा करा, नेत्याची आवश्यकता नाही तुम्हाला. तुमच्यामध्ये इतकी शक्ती आहे. मी प्रचाराला येतो तुमच्या, तुम्ही कारखाना उभा करा, सगळी कापडं त्या जयंत पाटलाची काढू, पण कारखाना लोकांच्या ताब्यामध्ये ठेवू. अरे बँकेमध्ये तुम्ही इतका भ्रष्टाचार करताय. आजच मला वाटतं काल बातमी वाचली, पेपरला आलंय, जिल्हा बँकेचा दणका, जिल्हा बँकेचा दणका. दणका काय? पाच सुतगिरण्याचा लिलाव काढला. अरे लिलाव काय, ही त्याच लोकांना परत त्या सुतगिरण्या द्यायच्या आहेत. शंभर कोटी कर्ज असलं का त्या वीस कोटीला द्यायच्या आहेत. हा दणका असतो का? अशा पद्धतीचं चालतं का? आम्हाला एक लाख रुपयाचं कर्ज मागायला गेला तर तिथं सोसायटीचा सचिव देत नाही, ते म्हणते रानात जातोय, ऊस आहे का, कापूस आहे का, तुमचं डाळिंबाची बाग आहे का, द्राक्षाची बाग आहे का, मग तुम्हाला आम्हाला कर्ज मिळतंय. एक लाख रुपये थकीत राहिलं, बँकेचं साहेब आपल्या दारामध्ये येत आहे, तुम्ही पैसे कधी भरताय, नाहीतर आम्ही तुमचं नोटीस काढतो, एकशे एक करतो, अमुक करतो, तमुक करतो, लिलाव काढतो. अरे बाबांनो, ज्यांनी हे कारखाने बुडवले, खाल्ले, त्या लोकांचं तुम्ही काहीच करत नाही. आमच्या गरीब लोकांच्या पाठीमागे तुम्ही लागलाय. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की महाकाली कारखान्याची जर निवडणूक लागल्यास, मला वाटतं आजपासून अकरा तारखेपर्यंत अर्ज भरायचे आहेत. तरुण सगळ्या पोरांनी या अर्ज भरा, त्यामध्ये म्हणजे तुमचं नावं नसतील, आपल्या जुन्या लोकांचे असतील, त्यात पण अट्टी काय टाकून ठेवले असतील, ऊस घातला, अमुक तमुक पलक, सगळं जरा बघा व्यवस्थितपणे आणि तशा पद्धतीनं तुम्ही ही निवडणूक लावा आणि कसल्याही परिस्थितीमध्ये हा कारखाना तुम्ही जाऊ देऊ नका. हे काही नाही, आता जतचा कारखाना एवढा मोठा, मला दोनशे अडीचशे एकर तिथं पण जमीन आहे. आमच्या आटपाडीची जमीन आहे दोनशे सत्तावीस एकर, तिथंही पाच लाख रुपयाचा दर आहे. ते पण आता त्यांनी त्यांचं सेटलमेंट झालंय. जयंतराव सगळ्याचा मोरके आहे, बाकी काही नाही. सगळ्या पार्टीच्या ह्यांना कारखाना हेच विकतोय. आता कशा पार्टी चालले तर कोण कोण लोक आहेत ही कसे आहेत तुम्ही बघा. आता आम्ही तर आटपाडी माणगंगा बचाव मोहीम आम्ही हातामध्ये घेतोय. तिथल्या लोकांचा मला आग्रह आहे की तुम्ही लिडरशिप केली पाहिजे. मी उद्याच या संदर्भात सचिनदादा बैठक ठेवली आटपाडीमध्ये की ज्या सभासदांना वाटतंय कारखाना पाहिजे तर कारखाना आम्ही जाऊ देणार नाही. मग काय करावं लागेल ते आम्ही करू. तसं तुम्ही सुद्धा, अरे महाकाली साखर कारखाना हे तालुक्याचं अर्थवाहिनी आहे, इथल्या सगळ्या लोकांना आता सात सात दहा दहा हजार रुपये बाहेरच्या कारखान्यांना ऊस तोडीसाठी स्वतः खर्च करावा लागतोय. तर आता कारखाना पाणी नव्हतं तेव्हा कारखाना सभासदांचा होता, आता पाणी आलं आणि सभासदांचा कारखाना राहत नाही, तो प्रायव्हेट लोकांचा होतोय. जतला पाणी गेलं तिथला कारखाना प्रायव्हेट लोकांचा होतोय. आटपाडीला पाणी आलंय सगळ्या ठिकाणी, तिथला आता कारखाना प्रायव्हेट करायचा आहे. म्हणजे हे कुठलं धोरण आहे? हे कुठलं जयंतरावचं समाजकारण आहे? हे कुठल्या तालुक्याचं आणि जिल्ह्याचं आणि लोकांचं हित हे लोक जोपासतायत? हे सगळं बेगडी आणि नाटकी सगळा विषय होता. ह्यांना बोलणारं कुणी नाही. तुम्ही या विषयावरती बोला. मी काय माझा काय वैयक्तिक शत्रू नाही jaint patil, माझा त्याचा बांधाला बांध नाही, परंतु तुम्ही जी भूमिका जिल्ह्याच्या बाबतीमध्ये घेताय, का नाही कवठेमहांकाळला एखादा मोठा कारखाना आला? का कवठेमहांकाळमधल्या तरुणांच्या हाताला काम इथल्या इथं मिळत नाही? आटपाडीमध्ये का नाही एखादी एमआयडीसी आली? तुम्ही एवढे वर्ष सत्तेमध्ये आहे, एवढे वर्ष तुमच्याकडं मंत्रालयामधलं महत्वाची पदं तुमच्याकडे होती, जतला का नाही मिळाला? आता मी आमदार होण्यापूर्वी मी प्रयत्न केला तर दीड हजार एकरामध्ये एमआयडीसीला मंजुरी सरकारनं दिलेली आहे. आता मी साधा माणूस आहे, छोटा माणूस आहे, मी काय तेव्हा विधानसभेचा आमदार नव्हतो, मी विधान परिषदेचा आमदार होतो आणि माझा तालुका पण जत नव्हता. मी तिथं उभा राहणार याची शाश्वती पण नव्हती, पण मला तिथल्या लोकांच्यासाठी काहीतरी करावं वाटलं म्हणून एका साध्या आमदारानं विधान परिषदेचा प्रयत्न केला तर दीड हजार एकरामधली एमआयडीसी येऊ शकते, तर कवठेमहांकाळला का नाही आली? हा तुम्ही प्रश्न स्वतःला विचारा. सरकारमध्ये राहिलेली माणसं आहेत पंधरा पंधरा वर्ष, जिल्ह्यामध्ये मोठं नेतृत्व, ह्यांनी ठरवलं तर काही झालं असतं, पण ह्यांना काही करायचं नाही. तुम्हाला गुलाम म्हणून तुम्ही राहायला पाहिजे. ते आल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्या मागं पुढे पळायला पाहिजे, त्यांचे बॅनर लावले पाहिजे, फटाकड्या उडवल्या पाहिजे, त्यांच्याबरोबरचा एक फोटो काढून तुम्ही घरात भिंतीवर नेऊन लावला पाहिजे. माझी आणि जयंतरावची ओळख आहे, ह्याच्या पलीकडं काही नाही आणि ह्यातून तुम्ही बाहेर पडा, त्याचा काही उपयोग नाही आहे. बहुजन समाजाला तर माझी विनंती आहे, राजकारणाशिवाय तुम्हाला सन्मान मिळू शकणार नाही, अजिबात मिळणार नाही. आज मी एकटा आमदार आहे, जिल्ह्यातल्या कुठल्याही बहुजनांना माझ्याकडे यायचं, गरीब मराठ्यापासून सगळ्या लोकांनी तुमचं काम करून देण्याची जबाबदारी माझी, कुठल्याही मतदारसंघातला असा. मला शिराळ्या वाळव्यापासून लोक माझ्याकडे येतात, आमचं असं असं काम आहे, तुम्ही करून द्या. परंतु हे एका दोघांचं काम नाही मित्रांनो. हे गोपीचंद आमदार झाला म्हणून प्रश्न निकाली निघत नाही. असे असंख्य गोपीचंद महाराष्ट्रामध्ये तयार व्हावे लागतील, असंख्य लोकांना लढावं लागेल. तुम्हाला संघर्ष करायची तुमची तयारी असली पाहिजे. पोलीस स्टेशन तुमच्यावर केसेस पडणार, जेलमध्ये तर जावं लागणार, गेलं पाहिजे तुम्ही. ज्याला लढायचं आहे ना, ज्याला काम करायचं आहे, ज्याला बदल करायचा आहे, त्यानं या सगळ्या गोष्टींना सामोरं गेलंच पाहिजे असं माझं मत आहे. आणि तुम्ही त्या बाबतीमध्ये सामाजिक जीवनामध्ये काम करताना तुम्ही सगळ्या विषयामध्ये अशा बाबतीमध्ये पुढे येण्याची आवश्यकता आहे. अरे आपल्या पाठीमागं बिरोबाचा आशीर्वाद आहे, तुम्ही लक्षात घ्या, बिरोबाचा आशीर्वाद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची शक्ती जर तुम्ही आम्ही एकत्रित केली ना, तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. इतकी ताकद या दोन्ही विषयामध्ये आहे आणि ते विषय घेऊन आपण पुढे जाण्याची आवश्यकता आहे. तुम्ही जर ते विषय घेऊन पुढे नाही गेला तर जतची काळजी वाटली नाही, सांगलीवाल्यांना जतची काळजी वाटली नाही, तासगाववाल्यांना आटपाडीची काळजी वाटली नाही, परंतु इथून आठशे किलोमीटर नागपूरला राहणाऱ्या देवाभाऊंना काळजी वाटली की सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक दुष्काळी गावामध्ये पाणी गेलं पाहिजे आणि त्यासाठी हजारो कोटी रुपये त्यांनी उपलब्ध करून दिले. अँब्युलन्स आली आहे आणि पुढच्या महिन्यात जतची येईल गरिबांसाठी. अरे तुमच्याकडे सगळे आहेत ना, आठ आठशे कोटी रुपये जिल्हा नियोजनमध्ये पैसे आहेत. आपल्या नुसत्या जिल्ह्याचं बजेट आठशे नऊशे कोटी रुपयेचं आहे. कुणाला दिलं तुम्ही? किती नंदीवाल्यांच्या वस्तीवरती तुम्ही रस्ते केले? किती लोणारी समाजाला तुम्ही निधी दिला जिल्हा नियोजन मधून? गरीब लोक जे आहेत वाड्या वस्त्यावरती राहतात, अरे त्यांचा लोकप्रतिनिधी नाही, पण लोकप्रतिनिधीचं काम आहे समान वाटप झालं पाहिजे. ज्या लोकांना आमदाराकडे जाता येत नाही त्या लोकांच्याकडे आपण गेलं पाहिजे. आणि म्हणून मी जतच्या लोकांनी मला निवडून दिलंय. मी पहिल्यांदा सांगितलं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना की ज्या लोकांना कधीच राजकीय पद मिळालं नाही त्या लोकांना पहिल्यांदा आपण पद देऊ, आपण मागच्या लाईनीमध्ये बसू आणि त्यांना पुढच्या लाईनीमध्ये बसू. हे धोरण आम्ही आता जतमध्ये राबवतोय. जे आमच्या अधिकारात असेल तेवढं, आमच्याकडे काही मोठे अधिकार नाही, पण जे अधिकार आमच्याकडे आहेत आमदार म्हणून ते आम्ही डॉक्टर साहेब आम्ही ठरवून सगळ्या लोकांना न्याय देतोय. तशी भूमिका आम्ही घेतली आहे. या जिल्ह्यामध्ये वसंत दादा पाटील आणि राजाराम पाटील दोन गट आता पण येतो पेपरला छापून, दोन गट. अरे कशासाठी गट, कसले गट? मी जबाबदारीनं बोलतोय, वसंत दादांच्या पासून जयंतराव पाटलांच्या पर्यंत जेवढे नेते या जिल्ह्यामध्ये झाले त्यांच्या शंभर पट काम हे एकट्या नागनाथ अण्णा नायकवडींनी केलंय. हे मान्य करायला पाहिजे सगळ्यांनी. nagnath anna nayakavdiंनी ते आपल्याकडे मतं मागायला आले नाहीत, ते निवडणुकीला उभे राहिले नाहीत, पण त्यांच्यामुळं कृष्णेचं पाणी हे जतला मिळू शकतं, कृष्णेचं पाणी हे कवठेमहांकाळला मिळू शकतं, हे आटपाडीला, हे खानापूरला, हे सांगोल्याला, हे मंगळवेढ्याला, हे तिकडं फलटणला, माणला, खटावला, अलीकडच्या दुष्काळी भागाला हे कृष्णेचं पाणी मिळू शकतं. ही संकल्पना पहिल्यांदा nagnath anna nayakavdiंनी मांडली. राजाराम पाटलाचे चार चार ठिकाणी पुतळे बसले, पण नागनाथ अण्णाचा बसू शकला नाही. का हो? एखाद्या गार्डनला नाव नाही, एखाद्या इमारतीला नाव नाही. माझी मागणी आहे सरकारकडे की टेंभू योजनेला नागनाथ अण्णा नायकवडींचं नाव दिलंच पाहिजे.
आणि त्यांचा तालुका इस्लामपूर आहे. त्या इस्लामपूर मधल्या एखाद्या चांगल्या स्मारकाला, स्मारक बांधायचं राहू द्या, पण एखाद्या चांगल्या इमारतीला, एखाद्या मोठ्या गार्डनला नागनाथअण्णांचं नाव द्या ना, की ज्या माणसानं निस्वार्थपणे आमच्यासाठी, लाखो लोकांच्यासाठी ज्यांनी स्वतःचा पैसा खर्च करून, कारखान्याचा पैसा खर्च करून आम्हा लोकांना जागृत केलं, आम्हा लोकांना लढायला उभा केलं. आटपाडीला पाणी परिषद घेतली तेरा दुष्काळी तालुक्यांची, आणि मग लोकांच्या मध्ये एक चळवळ तयार झाली. आणि मग पंच्याण्णव नंतर ह्या योजनांचा सगळ्या विषय पुढे आला. आणि मनोहर जोशी साहेब, गोपीनाथरावजी मुंडे साहेब तेव्हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होते आणि त्यांनी या योजनांचा शुभारंभ केला. पण त्याची सुरुवात ब्याण्णव साली ही नागनाथ अण्णा नायकवडींनी केली. मोठ्या लाखोच्या सभा ते घ्यायचे, गावागावात जायचे, त्यांचा स्वतःचा काहीच विषय नव्हता. आणि म्हणून नागनाथ अण्णा आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. दुष्काळी भागातल्या तरुणांच्या मनामध्ये नागनाथ अण्णांच्या विषयी एक वेगळी आस्था असायला पाहिजे. राजकारण जाऊ दे बाकीकडं, पण नागनाथ अण्णांच्या मुळे आज आम्ही पाणी पितोय. नागनाथ अण्णांच्या मुळे आज आमच्या जीवनामध्ये बदल झालाय. नागनाथ अण्णांच्या मुळे आमच्या रानामध्ये पाणी आलं, तिथं ऊस होतोय, तिथं मका होते, तिथं कापूस होतोय, तिथं डाळिंब आलंय, तिथं द्राक्षे आलंय. आणि त्या उत्पन्नातून आमची आता पोरं शिकायला लागलेले आहेत, शाणी व्हायला लागलेले आहेत, मोठी व्हायला लागले. त्यामुळं नागनाथ अण्णा हे आपल्यासाठी खूप महत्वाचा विषय आहे आणि तो विषय आपण सगळ्यांनी पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. कुणाला काय वाटू दे, ते त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.